नवेगावबांध येथील वनविभागाचा भोंगळ कारभार उघड. गोंदिया वन महोत्सव सप्ताहात लागवड केलेल्या तीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी वृक्षांचा वाली कोण? नवेगाव बांध वनविभागाच्या दुर्लक्षामुळे लाखो रुपये पाण्यात, चौकशी करून कारवाईची मागणी. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत वनविभागाच्या वतीने दरवर्षी साजरा होणारा वन महोत्सव यंदा गोंदिया जिल्ह्यात वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. वन महोत्सव सप्ताहात लागवड करण्यात आलेल्या हजारो वृक्षांचे संगोपन न झाल्याने अवघ्या सहा महिन्यातच ही वृक्ष लागवड अपयशी ठरत असल्याचे चित्र समोर आले आहे. गोंदिया जिल्ह्यात एक जुलै ते सात जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान वन महोत्सव सप्ताह साजरा करण्यात आला होता. याअंतर्गत जिल्ह्याला चार लाख पन्नास हजार वृक्षलागवडीचे उद्दिष्ट देण्यात आले होते. याच मोहिमेत अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांधवन परिक्षेत्र कार्यालयाच्या वतीने बाराभाटी सहवन क्षेत्रातील चान्ना बागटी मौजा गुढरी येथे बावीस हजार तसेच बेटचान्ना बागटी कक्ष क्रमांक सात लाख एकोणीस हजार सातशे दहा, सात लाख एकोणवीस हजार सातशे दहा, इंजोरी येथील संरक्षित वन व मिश्र रोपवन क्षेत्रात ग्रीन क्रेडिट योजनेअंतर्गत इंजोरी भागी रिटी येथे आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी अशा एकूण तीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी वृक्षांची लागवड करण्यात आली होती. या वृक्षलागवडीत वड, पिंपळ, साग, आवळा, बेहडा, कडुनिंब, फणस, बांबू, जारूळ, हिरडा, अर्जुन, जांभूळ, आंबा, कुसुम, शिसम, बेल, चिंच आदी विविध प्रजातींचा समावेश होता. मात्र या वृक्षांचे संगोपन न झाल्याने आज बहुसंख्य रोपे पाण्याअभावी सुकून मृत्युमुखी पडत असल्याचे चित्र दिसून येत आहे. वृक्षांना पाणीपुरवठा करण्यासाठी सौरऊर्जेवर आधारित दोन बोरवेल बसविण्यात आले होते. मात्र त्यापैकी एक बंद असून दुसऱ्या बोरवेलचे पाणी वृक्षांपर्यंत न पोहोचता थेट तलावात जात आहे. तसेच संरक्षणासाठी उभारण्यात आलेली जाळी खोलवर लोखंडी खांब न रोवल्यामुळे कोसळली आहे. संरक्षण जाळी उभारण्याचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे पाहायला मिळाले आहे. तर ठिबक सिंचनासाठी टाकलेली पाईपलाईनही फुटलेली असल्याने वृक्षांना पाणी मिळत नाही. तर पाईपलाईन करिता टाकण्यात आलेले पाईपही निकृष्ट दर्जाचे असल्याचे पाहायला मिळाले. तर वन विभागाच्या गंभीर दुर्लक्षामुळे हजारो वृक्ष नष्ट व नामशेष होण्याच्या मार्गावर असून या वृक्षांचा वाली कोण आणि वनविभागाने केवळ वृक्षारोपण केले मात्र त्यांचे संगोपन का केले नाही, असा प्रश्न.